कसं आहे माहिती आहे का, सध्या विवाहबाह्य संबंधाचं म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आणि ज्या नव्या नव्या नवऱ्या आहेत त्यांचं पळून जाण्याचं किंवा नवरा बायकोचं जमत नसल्याचं, दोघांमध्ये वादविवाद होत असल्याचे प्रकरणं सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळं अशा जोड्या नेमक्या का होत आहेत, कशामुळं होत आहेत, नवरा बायको नेमकेमध्ये वाद का होतात, असे प्रश्न अनेक जण उपस्थित करतात. त्यामुळं काही जण म्हणत आहेत की नवरा बायकोमध्ये नेमकं अंतर किती असलं पाहिजे, म्हणजे नवरदेव किती वर्षाचा असला पाहिजे, नवरी किती वर्षाची असली पाहिजे, दोघांमध्ये किती वर्षांचं अंतर असलं पाहिजे जेणेकरून त्यांचा सुखाचा संसार सुरू होईल किंवा योग्य पद्धतीनं आयुष्यभर चालेल, असे वेगवेगळे प्रश्न सध्या तयार होऊ लागले आणि याच विषयावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, जर आपण पहिल्या काळातला किंवा जुन्या काळातला विचार केला तर त्याच्या अगोदर पहिले सुरुवातीला लहानपणीच एकमेकांचे लग्न लावून दिले जात होते. तेव्हा त्यांना काही समजत नव्हतं, वमजत नव्हतं, पण मात्र तरीसुद्धा ही याची बायको, हा याचा नवरा असे लग्न लहानपणीच जमवले जात होते. आणि त्याच्या मध्यंतरीच्या नंतरच्या काळामध्ये नवरदेव मोठा असला, 10, 15, 20 वर्षांनी जरी मोठा असला त्यासाठी लहान बायको करून दिली जात होती आणि त्यांचा संसार त्याच पद्धतीनं चालत होता. बघता बघता काळ बदलत गेला आणि मग काळ बदलत गेल्यानंतर नवरा हा नवरीपेक्षा 7-8 वर्षांनी, 10 वर्षांनी मोठाच बघून दिला जात होता आणि ते अगदी सुरळीतपणानं काही वर्ष चाललं. हळूहळू जमाना जसा बदलत गेला तसं तसं नवरदेव नवरी यांच्यामधलं अंतरसुद्धा कमी होत गेलं. आता नवरदेव नवरीचं जे अंतर आहे ते 1 नाही तर 2 वर्षांवरच येऊन ठेपलेलं आहे. आणि आजकालच्या नवऱ्यासुद्धा म्हणतात की मला माझ्यापेक्षा जास्त मोठा नवरा नको, 1 नाही तर 2 वर्षांनीच मोठा पाहिजे. आता 1-2 वर्षांनी नवरा मोठा असल्याच्या घटना अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. असे प्रकरणं मोठ्या प्रमाणात आहेत. तर काही प्रकरणं अशा आहेत की नवरा लहान आहे आणि त्यांच्या बायका त्यांच्यापेक्षा वयानं मोठ्या आहेत. याच्यामध्ये काही सेलिब्रिटीसुद्धा आहेत, त्यांच्या बायका त्यांच्यापेक्षा वयानं काही वर्षांनी, 5 वर्षांनी, 6 वर्षांनी, 4 वर्षांनी मोठ्या आहेत, असे सुद्धा प्रकरणं आहेत. मग आता नवरा नेमका मोठा असला पाहिजे का बायको मोठी असली पाहिजे, नेमकं मोठं कोण असलं पाहिजे आणि कोणी का मोठा असना, दोघांमध्ये नेमकं किती वयाचं अंतर असलं पाहिजे, असा जेव्हा प्रश्न समोर येतो तेव्हा एक गोष्ट आपल्या लक्षात येते की नवरा असो किंवा बायको असो, या दोघांच्या नात्यामध्ये एक नवरा बायको असताना यामध्ये कोणीतरी एक मोठा पाहिजे आणि दोघांमध्ये कमीत कमी 5 ते 7 वर्षाचं अंतर असलं पाहिजे किंवा 8 वर्षापेक्षा कमी अंतर असलं पाहिजे, जेणेकरून यांचं नातं दीर्घकाळ आणि आयुष्यभर टिकतं, दोघांमध्ये वादविवाद किंवा भांडणंसुद्धा होत नाहीत, असं देखील समोर आलेलं आहे. आता याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर घरामध्ये नवरा मोठा असेल, तिच्यापेक्षा 5-6 वर्षांनी मोठा असेल तर अर्थातच तो एक मोठ्या प्रमाणात समजदार असतो, त्याला सगळं काही नॉलेज असतं आणि तो नवरीपेक्षा मोठा असल्यामुळं त्यांनी अगोदरच काही कमाई करून ठेवली असते, चांगलं शिक्षण घेतलेलं असतं आणि चांगल्या पदावर देखील असतो, कारण की तो मोठा असतो आणि त्यांना व्यवस्थित सेटलमेंट होऊन लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो, म्हणून त्याचं घर व्यवस्थित चालू शकतं. आणि त्याची जी बायको आहे ती त्याच्यापेक्षा लहान असल्यामुळं त्यालासुद्धा जाणीव होते की तिला जास्त काही कळत नाही, मी हुशार आहे, एखाद्या वेळेस ती बोलली असेल, भांडली असेल, चिडचिड करत असेल, तो तिला समजून घेतो आणि तिला उलट भांडत नाही, काही नाही, तिचं काही जरी चुकलं तर तिला समजून घेतो. एकंदर ते समजदार झालेला माणूस असतो म्हणून तो तिला समजून घेतो. आणि असं जर नातं कोणाचं असेल, वयाचं अंतर असेल, तर अशा घरामध्ये सहसा भांडणं होत नाहीत, वाद विवाद काही होताना दिसत नाहीत. जरी बायकोची चूक असली तरी नवरा समजून घेतो, बायकोनं किती जरी भांडकुदळपणा केला तरी नवरा समजून घेतो, असं आपल्या या नात्यामध्ये दिसतं. दुसरीकडे जर बायको मोठी असेल, नवरा लहान असेल, तर जो लहान असतो त्यालाच जास्त शहाणपणा येतो, तेच म्हणतो मी हुशार आहे, मी हुशार आहे. मग बायकोला वाटतं की बाबा आपल्यापेक्षा लहान आहे म्हणून तीसुद्धा त्याला समजून घेऊ शकते आणि तिच्या वयाप्रमाणे तिनंसुद्धा घर सेटल केलेलं असू शकतं, जे नोकरी व्यवसाय जे काय असेल ते एकदम लाईफ सेट करून तो निर्णय घेतलेला असतो. अशा पद्धतीनं जर आपण या गोष्टींचा विचार केला तर ज्या नात्यांमध्ये कोणीतरी एक दोघांपैकी मोठा आहे, हे नातं कायमस्वरूपी टिकतं. यांच्यामध्ये वादविवाद झाले तरी त्यांच्यामध्ये समजून घेण्याची जी भूमिका आहे, समजून घेण्याचं जे मान आहे ते एकमेकांना समजून घेतात. हे आपला वयस्कर लोकांमध्ये दिसतं, म्हणजे ज्यांच्या नात्यामध्ये कोणीतरी दोघांपैकी एक मोठा आहे. पण मात्र ज्यांच्या वयामध्ये 1 किंवा 2च वर्षाचा फरक आहे ते दोघंही सारखेच आहेत. मग दोघांचंही वय सारखंच असल्यामुळं एक नाही तर 2 वर्षाचा गॅप असल्यामुळं दोघंही सारखेच शिकलेले असतात. सारखेच शिकलेले असल्यामुळं त्या दोघांचे विचारसुद्धा एकसारखे असतात आणि एकसारखे विचार असल्यामुळं त्यांचं कधी पटतं कधी नाही पटतं, मग वाद होतात, विवाद होतात. आणि एकसारखं शिक्षण असल्यामुळं ते एकमेकांना व्हॅल्यू देत नाहीत आणि दोघंही एकसारख्याच वयाचे असल्यामुळं तेवढा समजदारपणा त्यांच्यामध्ये आलेला नसतो. म्हणून कुठंतरी अशा नात्यांमध्ये वादविवाद, भांडणं तंडणं मोठ्या प्रमाणात होतात, असं काही सर्वेक्षणाच्या माध्यमातून आलेलं आहे. पण मात्र ज्यांचं वय एकसारखे असतात किंवा 1-2 वर्षांचा फरक असतो, यांची जी लाईफस्टाईल आहे, राहणीमान आहे, फिरणं आहे, यांचं मात्र या बाबतीत मन जुळलेले असतात. कुठं फिरायला जायचं, काय खायचं, काय बघायचं, काय नाही बघायचं, इथं मात्र यांचे मनं जुळलेले असतात. त्यांच्या लाईफस्टाईलच्या बाबतीत ते त्या पद्धतीनं एन्जॉय करू शकतात. पण मात्र पुन्हा भांडणं एकमेकांसोबत करतात, वाद घालतात, नाही तर मग काही वेगळाच तरी निर्णय घेतात, असं आपलं या नात्यामध्ये दिसतं. पण मात्र जिथं दोघांपैकी एकाचं वय जास्त आहे, या दोघांमध्ये आपल्याला प्रेम पाहायला मिळतं, भांडणं पाहायला मिळत नाहीत. पण मात्र एकाला फिरायला आवडतं तर दुसऱ्याला फिरायला आवडत नाही, एकाला पिक्चर बघायला आवडतं, दुसऱ्याला मालिका बघायला आवडतं. अशा पद्धतीनं कुठंतरी तारतम्य या दोघांमध्ये दिसून येतं. पण मात्र जसं दिसलं तसं तरीसुद्धा ते एकमेकांना समजून घेतात. फिरायला नेलं तरी नाही नेलं तरी नातं टिकून ठेवतात.
असं आपला या दोन्ही प्रकरणाबाबत दिसतं. आता हे आम्ही जे तुम्हाला सांगितलंय ते काही सर्वेक्षणाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते खरंच खरं आहे का का उगाच सर्वेक्षणाच्या नावाखाली सांगितलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.